आणि नवीन सालू जर पाहिजे असेल तर हा कॉन्सेप्ट बघा,
हां, नवीन शालू, नवीन कॉन्सेप्ट.
सगळे नवीन.
हे बघा ना, शालू नवरीसाठी.
कोणी किती होलसेल बोलले ना तर होलसेल बोलून होलसेल होत नाही. ही वस्तू आपल्याला कुठेच ना 1000 रुपयाच्या खाली नाही मिळणार, फक्त 700 रुपयाला देणार, फक्त 700 रुपयाला देणार आहे.
हां, एकदम अशी स्मूथ आहे बघा ना,
₹700. मस्त आहे.
द्वारकादास शामकुमार खारघरची ब्रांच मध्ये हा ऑफर आहे, बाकी नाही.
जबरदस्त यार. बाकी कुठे नाही मिळणार.
आपल्याकडे 1200 रुपयाला 2 पीस मिळणार आहेत.
1200ला
1200ला दोन.
कलर्स भरपूर आहे आणि त्यामध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि ऑल ओव्हर जरी बुट्टी.
फ्रेश माल आहे सगळा एकदम. कलर बघा, ऑल ओव्हर जरी बुट्टे, पूर्ण भरलेली साडी वाटते आणि शाईन पण आहे तिला बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही आहोत खारघरमध्ये. खारघरमध्ये हावरे टियारा कॉम्प्लेक्स या ठिकाणी द्वारकादास शामकुमार यांचा एक्सक्लुझिव्ह शोरूम साड्यांचा ओपन झालेला आहे. नवीनच त्याचं उद्घाटन झालं आहे. या ठिकाणी नगरसेवक, आमदार इकडचे स्थानिक हे पण आले होते आणि ओपनिंगच्या वेळेस आम्हाला सुद्धा इन्व्हाइट केलेला, पण आम्ही कामानिमित्त बाहेर असल्यामुळे नाही जमला. पण आज आलो व्हिजिट करायला, तर यांच्या इकडे शोरूममध्ये काय हे शोरूम कसं आहे, इथे हे नेमकं लोकेशन कुठे आहे ते पण तुम्हाला सांगणार आहोत. आता खारघर म्हटलं ना की आपले भरपूर सारे आजूबाजूला सबस्क्राईब मंडळी आहेत, नवी मुंबईतले आहेत, म्हणजे जवळपास अगदी ऐरोलीपासून तुर्भे, वाशी, बेलापूर, नेरूळचा परिसर आणि पनवेल वगैरे, त्यांना हे एकदम लोकेशन बेस्ट आहे. म्हणजे ज्यांना पनवेलला जायला जमत नाही ते इकडे खारघरमधून इथे येऊ शकतात किंवा जवळपासचे नवी मुंबईतले लोक इकडे खरेदी करायला येऊ शकतात. बस्त्यासाठी पण एकदम बेस्ट लोकेशन आहे आणि खास करून इकडे एक्सक्लुझिव्ह साड्या मिळतात. तर वर्षाने मी आलो इकडे, मी एक्सप्लोअर करायला. इकडे बघूया कसं काय आहे साड्या वगैरे. बाहेरून तर असं शोरूमचं पूर्ण बाहेरचा परिसर दिसतोय आणि हा चौक आहे इकडे. इकडे छत्रपती संभाजी महाराज चौक, इकडे डेली मार्केट बोलतात तिथला, इकडे या साईडला चौक आहे हा. आणि हा एरिया खूप डेव्हलप होतो आता. आणि इथून आहे ना खारघर स्टेशन अगदी 5 मिनिटावरती आहे. तुम्ही स्टेशन पासून बसने पण येऊ शकतात. 5,000 रुपये काहीतरी इकडे बस पोहोचवते आणि रिक्षा पण आहेत, शहर ऑटो आहेत, तर तुम्ही इकडे पोहोचू शकता. बाहेर असे मस्त स्टॅच्यू लावलेत आणि तुम्हाला इकडे कुर्तीज वगैरे ड्रेस पीस पण रेडीमेड असे खरेदी करता येणार आहेत. हा बाहेरचा परिसर खूप भरपूर सारा स्टॉक आहे आणि मी पहिल्यांदा या ठिकाणी भेट दिले. आणि तुम्हाला माहिती आहे द्वारकादास शामकुमार यांचे महाराष्ट्रामध्ये 80 ब्रांचेस आहेत.
हो हो हो.
काय रे, त्यातलं हे एक आणि नवीन सुरू झालं आहे खारघरमध्ये.
नवीन आता सुरू झालं. हो
तर हे खारघरमधलं मोठं असं शोरूम आहे आणि इकडे पण छान छान साड्या आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर तुम्हाला आज कंप्लीट व्हिडिओ आहे ना एकदम इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे.
हो.
आणि इकडे आपले भूपेंद्रजी आहेत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. द्वारकादास शामकुमार न्यू आउटलेट खारघरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर ह्या एक आपल्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होणार आहे, कारण आता पनवेलला आपण एवढे व्हिडिओ केलं, कारण पनवेल एक्सक्लुझिव्ह केलं, तर सेम आता सगळ्या कस्टमरची रिक्वायरमेंट होती, तर नवीन आउटलेट ओपन झाला द्वारकादास शामकुमार एक्सक्लुझिव्ह.
नक्कीच.
लोकेशन सांगू तर हावरे टियारा कॉम्प्लेक्स सेक्टर 13ला आपला एक मोठा शोरूम ओपन झाला आता 23 तारीखला, Exclusive branch.
बरं. हो.
आणि मेन असं आहे की व्हिडिओचा मेन उद्देश आहे की म्हणजे आता आपल्याकडे ना ऑफर चालू आहे, बाय वन गेट वन, म्हणजे डायरेक्ट 50% ऑफ मध्ये आहेत.
अच्छा.
आणि जे फिक्स रेटच्या ब्रांच आहे तिथे पण आपल्याला 10% डिस्काउंट हेवी रेंजच्या साड्यामध्ये मिळणार आहे.
ओके.
तर जास्त जास्त मी तुम्हाला व्हरायटी दाखवतो.
ओके, बघूया. इकडे बघा, ह्यांचं हे काउंटर आहे इकडे आणि त्यांनी आता असं बनवलं आहे, म्हणजे यांच्या 80 ब्रांचेस कुठे कुठे आहेत ना, त्याचं पूर्ण तुम्हाला इकडे डिटेल माहिती खरे बघता येईल तुम्हाला. आणि या साईडला पण एक्सक्लुझिव्ह किंवा काही काठपदराच्या पैठणी वगैरे साड्या आहेत, त्या आपण बघणार आहोत. आणि ज्या ऑफरच्या पण काही साड्या आहेत त्या बघणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. जसं पनवेलच्या एक्सक्लुझिव्ह शॉपमध्ये पण आहे तसं इकडे पण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हम्म. हम्म. गणपती बाप्पा मोरया.
तर हे असं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला खूप सारा भरपूर इकडे स्पेस आहे बसून खरेदी करायला. इकडे या साईडला पण काही बॉक्स पॅकिंगवाल्या, काही ब्रँडवाल्या, हां
बॉक्स पॅकिंग आणि फॅन्सी साड्या आहेत. आणि हे डिपार्टमेंटला ग्राउंड फ्लोअरचा हब आहे ना, तिथे मिळणार तर आपल्याला सगळे VIP section पूर्ण स्पेशल व्हेरायटी होणार आहे.
हो. आणि इकडे एक वेगळं बघायला मिळालं ते म्हणजे इकडे बघा ना तुम्ही, हे कुर्तीज वगैरे पण, ड्रेस मटेरियल वगैरे आहे, रेडीमेड top आहेत.
Kurti, top, crop top, dress, dress material, gown सगळे ऑल रेंजमध्ये.
हो, सगळं आहे. हे पण इथे आहे. म्हणजे इथलं एक वेगळं आम्हाला काहीतरी मिळालं. आणि इथे साड्या जसं बाकीच्या पण शोरूमला तसे इथे तर आहेतच, पण नवीन नवीन पण काही काही गोष्टी आम्हाला इथे जाणवल्या बघायला, त्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर इकडे हा पूर्ण इथे सगळा स्टॉक आहे. भरपूर सारा स्टॉक आणखीन पण गोडाऊनला पण आहे. आणि ह्यांचं तुम्हाला माहिती आहे ना, स्वतःचे मिल आहेत, त्याच्यामुळे नवीन नवीन दर हप्त्याला पॅटर्न येत असतात, डिझाईन येत असतात, साड्यांचे व्हरायटीज असतात, ते आपल्याला बघायला मिळतात.
आणि नवीन नवीन त्यांचे शोरूम पण ओपन होत असतात.
हां, ओपन होतात आता नवीन नवीन शोरूम अजून कुठे कुठे ओपन होतात जरा सांगा जरा, लोकांना माहिती पडेल.
खारघरला तर आता आपण नंतर थोड्या वेळाने आपल्या थोड्या दिवसातच म्हणजे खोपोलीला होणार आहेत, घनसोलीला होणार आहेत, बदलापूरला होणार आहेत, वाशीला होणार आहेत.
हां, ओके ओके.
भरपूर म्हणजे कमीत कमी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आता प्रेझेंट टाइममध्ये 80 ब्रांच आहेत. आणि सुरत, बँगलोर आणि बनारस स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहेत आपले.
मॅन्युफॅक्चरिंग स्वतःचे असल्यामुळे.
म्हणजे मेन कसं आहे, मिल टू ग्राहक, डायरेक्ट मिल टू ग्राहक.
ओके
आपल्यामध्ये डिस्ट्रीब्युटर वगैरे होणे स्वतः मॅन्युफॅक्चर आहेत.
ओके.
द्वारकादास शामकुमार म्हणजे हे आउटलेट स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहे. म्हणजे ही वस्तू आता तुम्ही बघताय ना, तरी एक्सक्लुझिव्ह साडी फक्त आपल्याला 200 रुपयाला मिळणार आहे विथ
ओके
200 रुपयाला.
बॉर्डरमध्ये. कलर आणि डिझाईन याच्यामध्ये भरपूर मिळेल आपल्याला.
ओके.
मस्त मस्त.
हा कलेक्शन आपल्याला 200 रुपयाला. असं तसंच पण सिल्कच्या साड्या आता बघा, हे मॅजिक टाइम ऑफर आहे, ही 500ला 2 पीस आहेत.
इकडे सिल्क साड्या पण आहेत. ओके.
500ला 2.
Magic time.
Magic time offer फक्त.
एकदम अशा स्मूथ आहे एकदम साड्या,
हां.
आयटमचं नाव पण मॅजिक टाइमच होणार आहेत.
कपडा चांगला आहे.
आणि फक्त आपल्याला ही वस्तू 500ला 2 मिळणार.
ओके.
आता ही बघा धर्मावरम सिल्क साडी की आपल्याला फक्त आणि फक्त 900 रुपयाला 2 मिळणार आहे.
अच्छा. ओके. 900ला 2 हिशोबात भारी आहेत.
900ला 2. हम्म.
कलर भरपूर आहे यामध्ये,
हां, तर त्यांच्यासाठी हा एक फायदेशीर व्हिडिओ असेल ना एकदम.
हम्म.
एकदम युनिक कलर असेल आणि ब्रॉड बॉर्डर मध्ये सेम धर्मावरमची कॉपी आहे.
कलर पण मस्त मस्त आहे एकदम, शाईन चांगली आहे.
900 रुपयाला 2 मिळणार आहे.
900 रुपयाला 2.
आणि हा ऑफर फक्त आणि फक्त खारघर ब्रांचसाठी आहे.
ओके.
खारघरसाठी म्हणजे प्रत्येक वस्तू, कारण प्रोडक्ट प्रत्येक जागा वेगळे वेगळे असतात.
ही ऑफर बाकी ब्रांचला नसणार आहे, वेगवेगळे असतात. हां,
आता ही आयसाई पैठणी सिल्क साडी जी की मार्केट व्हॅल्यू 800-900 रुपये, आपल्याकडे 1200 रुपयाला 2 पीस मिळणार आहेत.
ओके. 1200ला.
1200ला 2.
वा,
मस्त.
1200 रुपये 2 पीस.
मस्त साडी आहे.
कलर्स भरपूर आहे
फ्रेश माल आहे सगळा एकदम.
हम्म.
आणि त्यामध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि ऑल ओव्हर जरी बुट्टी.
कलर बघा, ऑल ओव्हर जरी बुट्टे, पूर्ण भरलेली साडी वाटते आणि शाईन पण आहे तिला बघा, चमकते कशी.
मस्त मस्त. मस्त वाटते.
तर ओके,
आता ही सॉफ्ट सिल्क साडी फक्त आणि फक्त 1500 रुपयाला दोन.
ही वाले
हां, बॉक्स पॅकिंग प्रीमियम पीस मध्ये पोस्टर सहित आपल्याला पीस मिळेल.
1500ला दोन भारी आहे.
कलर बघा ना, मस्त वाटतं एकदम.
1500 रुपयाला दोन.
हा.
कलर बघा याच्यामध्ये
कलर्स बघा, सगळे युनिक आणि नवीन कलर.
नवीन कलर सगळे.
आणि याच्यामध्ये वन टाइम आता 500-500 पीस रेडी आहे. ज्यांनी कोणाचे माझे लग्न, आता वेडिंग सीझन चालू आहे, तर त्यांच्या हिशोबाने म्हणजे प्रत्येकाला पाहिजे तेवढे पीस
बरोबर.
नाही, साडी ना म्हणजे हे सॉफ्ट पण आहे.
याच्यामध्ये.
सॉफ्ट आहे ना एकदम.
हा, कलर पण मस्त मस्त आहे.
कलर पण मस्त मस्त आहे त्यामध्ये आणि सगळ्या व्हरायटी नवीन नवीन आहेत. म्हणजे आता आपण यांचे व्हिडिओज बाकी पण ब्रांचचे केलेत, पण प्रत्येक वेळेस आम्हाला नवीन नवीन काही ना काही बघायला मिळतं. ते एक विशेष आहे यांचं.
आता ही बलाटन सिल्क साडी मार्केट व्हॅल्यू याची मिनिमम मी सांगू तर तुम्हाला 1100 ते 1000 रुपयाला विकतात, पण 1300 रुपयाला दोन पीस मिळेल.
ओके. ह्याच्यामध्ये पण वा, प्राइसिंग लिहिले, प्रत्येकावरती टॅगिंग असतं, पण हे सध्या ऑफर प्राइस आहे, त्यामुळे तुम्ही येऊन नक्की या ठिकाणी खरेदी करा.
1300ला दोन पीस. बलाटन सिल्क साडी आहे. कलर्स बघा, सगळे युनिक कलर. फक्त 1300ला दोन पीस आहे.
लग्नाचा समारंभ असतात त्यानिमित्त.
1300ला दोन.
बरोबर.
1300ला दोन. बघा कपडा बघा.
मस्त मस्त.
1300ला 2. बरोबर.
कांजीवरम, धर्मावरम सॉफ्ट सिल्कच्या साड्या ते पण दाखवणार आणि एकदम मिल रेटमध्ये सगळं.
ते पण आहे. ओके ओके.
आणि आता फिक्स रेटच्या हे ट्रस्टेबल हबमध्ये पण आपल्याला 10% डिस्काउंट, आपले व्हिडिओ ते पण बघून येणार त्यांना, म्हणजे माझ्याकडे ते 50%ची व्हरायटी आहे, ते व्हरायटी म्हणजे मिळणार आहेत.
बरोबर. ते पण मिळणार आहेत.
कलर पण किती मस्त मस्त वाटतं.
हे 500ला दोन आहे,
बांधणीमध्ये बघा 500ला 2.
500ला दोन.
फक्त 500ला दोन.
500ला दोन.
खूप साऱ्या साड्या बघायला मिळणार आहेत आज.
250ला एक आहे.
<laughs> आणि आम्ही आहे ना असं नवनवीन साड्यांचे शोरूम कव्हर करत असतो. त्यातल्या द्वारकादासचे जेवढे पण शोरूम आहेत ना, आम्ही एक्सप्लोर केले आहेत, खास करून मुंबई डिव्हिजन मधले तरी.
होलसेलमध्ये पण हे मिळणार नाही.
मस्त वाटते साडी.
याची रेट आहे ना होलसेलमध्ये प्युअर पैठणी आहे, सेमी पैठणी नाही आहे.
हां हां. अच्छा.
याची रेट मिनिमम मार्केटला 2200 ते 2500 रुपये असते, पण माझ्याकडे फक्त आणि फक्त 1400 रुपये मिळणार आहेत.
ही वाले
2800 रुपयाला दोन पीस. आणि कलर सांगू तर याच्यामध्ये नवीन बॉर्डर आहे सगळे, आणि कलर आहे ना 12 कलर मिळेल, 12 कलर.
2800ला. ओके. 12 कलर मिळणार.
कलर्स बघा, सगळे युनिक कलर.
हे बघा, युनिक लाईट कलर असे उठून दिसणारे कलर आहेत.
हम्म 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 हम्म.
हे बघा, 101 कलर आहेत सगळे, भारी भारी.
मस्त मस्त.
ओरिजिनल पैठणी आणि सध्या ऑफर प्राईस आहे, तर नक्की तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा.
मस्त मस्त. हा.
ॲड्रेस वगैरे देईन मी, कॉन्टॅक्ट आहे तुम्हाला देईन स्क्रीनवरती, त्यांना कॉन्टॅक्ट करा या. आता हे बघा, चंद्रकोर पैठणी.
चंद्रकोर.
3-4 प्रकार असणार आहे, चंद्रकोर कोपरमध्ये आणि सिल्वरमध्ये दोन्ही पॅटर्न मिळेल.
अच्छा. सिल्वरमध्ये
1800 रुपयाला जोडी मिळणार आहे, जोडी म्हणजे 900 रुपयाला सिंगल पीस.
1800ला जोडी, 900ला सिंगल साडी मिळते.
आणि हे मार्केटिंग ट्रेंडिंग साड्या, सिल्क साड्या, तक्षशिला पैठणी सिल्क साडी, ते की मार्केटला 1800 ते 2000ची किमतीत असतात, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त 2000ला दोन पीस मिळणार आहे.
ही जास्त चालली आता.
2000ला दोन पीस.
2000ला 2 पीस.
2000ला दोन पीस. आणि कलर भरपूर आणि डिझाईन
मस्त आहे साडी.
सध्या मार्केटमध्ये हिला आता डिमांड आहे,
भरपूर, भरपूर चालते ते.
हा कलर पण मस्त वाटतो.
ट्रेंडिंगला सध्या.
आणि कलर बघा, सगळे युनिक कलर आणि नवीन कलर मिळणार आहे
हो.
नवीन कलर मिळणार आहेत आपल्याला.
याच्यामध्ये. हे बघा, हे टाईपमध्ये कलर मिळले, म्हणजे एकदम युनिक कलर,
वा, मस्त मस्त.
एक नंबर, जबरदस्त,
हा पण कलर मस्त आहे.
भरपूर कलर ऑप्शन आहे याच्यामध्ये.
एक नंबर कलर सगळे एकदम. ही अशी डिझाईन पण उठून दिसते याच्यावरती.
उठून दिसते त्याच्यावर, डार्क वरती.
वा, बघा 2000 प्राइसिंग आहे, 50% ऑफ आहे.
2000 प्राइस लोगो आहे, 1000 रुपयाला मिळणार आहे. डिझाईन पण
आणि असा याच्यावरती ऑफर नाही, त्यावरती 10% तरी मिळणारच आहे ना. म्हणजे जरी ऑफर नसेल एखाद्या साडीवरती 10% कंपल्सरी सगळ्या साड्यावरतीच ऑफ आहे.
नसेल तरी आपले व्हिडिओ त्यांना बघून येणार, त्यांना 10% डिस्काउंट मिळेल. आता हे पण सुद्धा आपल्याला फक्त आणि फक्त 950 आहे, पण 800 रुपयाला मिळेल.
हे कितीला आहे?
अच्छा, तुम्हाला जर असं वाटत असेल ना तर स्क्रीनशॉट काढून यांना इथे येऊन विचारलं तरी पण तुम्हाला ती साडी मिळणार आहे त्या प्राइसला.
800 रुपयाला.
स्क्रीनशॉट काढा आणि या इथे शोरूमला.
युनिक पीस सगळे.
युनिक आहे.
हे बघा,
त्यानंतर हे टिसू सिल्कच्या साड्या बघा, फक्त
प्रत्येकाची चॉईस.
टिसू सिल्क 1300ला 2 पीस.
1300 रुपयाला दोन पीस मिळेल.
वा.
त्यांना पण बल्क क्वांटिटी पीस घ्यायची असेल किंवा त्यांना व्यवसाय करायचे असेल ना घरगुती, त्यांना महिला आहे, त्यांना हेच आता 600 रुपयाला घेऊन जाऊन म्हणजे कमीत कमी 800-900 रुपयाला विकू शकतात. आणि मेन म्हणजे कसं आहे, आपल्या इथे आल्यानंतर एक पीस पण घेऊन जाऊ शकता तुम्ही.
व्यवसायासाठी पण चांगलं आहे.
आणि
बरोबर.
असं नाही की घ्यायला पाहिजे.
ऑनलाईन जर करायचे असेल तर कमीत कमी 5000ची पर्चेसिंग करावं लागेल.
हां. अच्छा.
असं ऑनलाईन आपले नंबर स्क्रीनवर दिलेले आहेत, ॲड्रेस पण आहे.
हां.
ऑनलाईन जर तुम्ही शॉपमध्ये नाही येऊ शकत तर स्क्रीनवर माझा नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा.
हां.
मिनिमम 5000चं तुम्हाला करावं लागेल पर्चेसिंग, म्हणजे वेगळे वेगळे आपण चॉईस करून घेऊ शकता.
अच्छा.
व्हिडिओ कॉलिंग सुविधा अवेलेबल आहे.
घेऊ शकतो. बरोबर, बरोबर. तर इकडे खूप सारं मोठं शोरूम आहे.
जे व्हिडिओ कॉल करून तुम्हाला जी साडी हवी ती 5000 पर्यंत पण तुम्ही घेऊ
हां,
हां, खरं.
शकता.
भरपूर व्हेरायटी बनवणार आहेत, कारण व्हिडिओमध्ये मी आहे ना
इथे आल्यानंतर भरपूर व्हरायटी बघा मिळतील.
बरोबर.
फक्त 20% व्हेरायटी दाखवू शकतो.
बरोबर. वा.
नथ पैठणी सिल्क साडी
हे पण मस्त.
नथ पैठणी.
ते की आपल्याला 2500 रुपयाला दोन मिळणार आहे.
अच्छा, ह्यावाल्या 2500ला 2.
आता मी तुम्हाला ही व्हेरायटी दाखवतो ना, हे म्हणजे इथे कुठेच नाही मिळणार आपल्याला.
हां.
मेन नवी मुंबई साईडला हे रेट आपल्याला कुठेच नाही मिळणार, कारण त्यांचे शॉपचे रेंट असतात, त्यांचे भाडे असतात, एवढं आपल्या स्वतःचं आहे सगळं, म्हणजे सगळी मिल रेटमध्ये मिळतो आपल्याला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि आमचा उद्देश एकच आहे, मिल टू ग्राहक, म्हणजे मध्ये कोणी डिस्ट्रीब्युटर
हम्म, हम्म, हम्म. भरपूर लोक खास करून नवी मुंबईतली पण लोक आहे ना, ठाणे दादर साईडला जातात.
आणि त्यांचा पण एक रिझन असतो, कारण शॉपचा रेंट असतो त्यांचा, माणसाच असतात सगळे, कारण मॅन्युफॅक्चरिंगवरून माल येत नाही, पण बिझनेस सगळेजण करतात, पण हे रेट कोणी नाही देऊ शकत.
हां, हां, हां. बरोबर.
पण द्वारकादास एक असं आहे तिथे म्हणजे सगळे होलसेल रेटमध्ये मिळते, कारण आमच्या स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहेत.
ओके.
आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये 80 ब्रांच आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता की 80 ब्रांच म्हणजे प्रत्येक जागा ऑल होलसेलचे हब पण आहेत आपले.
बरोबर. 80 ब्रांच आहेत. बरोबर.
पण हा एक रिटेल ब्रांच असा आहे खारघरमध्ये, तिथे ऑफर चालू आहे आणि आपण म्हणजे व्यवसाय करायचे असेल तरी म्हणजे असं नाही सेट टू सेट घ्या, हे पैठणीमध्ये आवडले तर 5 पीस घ्या, दुसऱ्या आणखीन पॅटर्न आवडले तर म्हणजे आमची पूर्ण टीम आहे, ते तुम्हाला सहकार्य करेल, म्हणजे
बरोबर. हां. ते पण ऑफर आहे. हां. बरोबर. व्यवसायाच्या निमित्ताने घरून तुम्ही व्यवसाय करू शकतात.
करू शकता.
म्हणजे घरी महिला असतात, त्यांना जायला मिळत नाही कामानिमित्त, म्हणजे घरात मुलं असतात लहान, तर ते असे व्यवसाय पण करू शकतात. हे एक चंद्रकोर.
चंद्रकोर पैठणी. आता ही वस्तू बघताय, ही कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये, म्हणजे हा आमच्या डिपार्टमेंट आहे, ऑब्विसली एक 50% डिपार्टमेंटचा आहे पूर्ण.
ही वेगळं काहीतरी दिसते.
इथे कुठली पण वस्तू बघितलं तर इथे मार्केट ट्रेंडिंगचे जे साड्या असतात ते आपल्याला फ्लॅट 50% डिस्काउंटमध्ये मिळणार आहे.
अच्छा. ओके.
आता ही वस्तू बघता येते की 2000ची आहे, याच्यामध्ये सरोजकी आणि विदाउट सरोजकी दोन्ही पण पॅटर्न मिळणार आहे.
हां.
टिसू सिल्कमध्ये नायलॉन सिल्क याला म्हणतात, ते की 2000 मध्ये दोन, यानी की 1000 रुपयाला आपल्याला सिंगल पीस मिळणार आहे, 1000 रुपयाला.
हां. अच्छा. 1000ला सिंगल पीस आहे, 2000ला एक पीस आहे, पण तो ऑफर आहे याच्यामध्ये.
आणि त्यानंतर अशी बलटन सिल्कची साडी आहे, 1090ची साडी आहे, ते की आपल्याला 900 पर्यंत वगैरे मिळतात.
हां.
हे टाईपचे पॅटर्न बघा, याच्यामध्ये 700 पासून रेंज सुरू होणार आहे, ते
Okay.
Blouse piece सेपरेट भेटतो का हा?
700 800. हा सेपरेट वर्क केलेला ब्लाऊज आणि पूर्ण कांजीवरम कॉन्सेप्ट मध्ये साडी मिळणार आहे आपल्याला.
Separate blouse piece work केलेला ब्लाऊज.
आणि साडीमध्ये पण ब्लाऊज पीस असणार?
नाही, साडीमध्ये ब्लाऊज नाही आहे.
साडीमध्ये ना सेपरेट दिला असा वर्कवाला.
नाही, सेपरेट सेपरेट दिलाय. ओके.
ही वस्तू बघताय ना, 2000 मध्ये दोन मिळणार आहे, एकदम युनिक कॉन्सेप्ट,
भारी आहे.
2000ला दोन.
दोन पीस. आणि ब्लाऊज बघताय ना सगळ्यांचे फुल वर्कचे ब्लाऊज
याच्यामध्ये पण कलर आहे बघा.
हा, वाव.
ब्लाऊज बघ ना ओपन करून एक, भारी वाटतंय. 2000ला 2 पीस, 1000ला एक.
जी.
कलर बघा एकदम.
ओपन करू ब्लाऊज?
बघा बघा बिंदास बघा, ब्लाऊज ओपन करून पूर्ण स्ट्रेचेबल ब्लाऊज येतील, हेवी ब्लाऊज आणि कॉन्ट्रास्ट मध्ये सगळे लाईट कलर मॅचिंग.
कलर पण भारी भारी आहेत एकदम. हा.
तर इथे कसं सगळे लाईट कलर मॅचिंग पाहिजे तर डायरेक्ट मॅचिंग.
बरोबर.
आता मार्केट ट्रेडिंगच्या साड्या आहे ना, तेच दाखवतोय मी.
बरोबर. ओके.
आणि असं कमीत कमी 5 हब आहेत. आता हे 50% आहे, फॅन्सी साड्याचं आहे, कॅटलॉग्स आहेत, प्युअर सिल्कचं आहे, पूर्ण डिपार्टमेंट वेगळे वेगळे.
बरं.
तर मी व्हिडिओचे शेवट पण बघा, सगळी व्हेरायटीमध्ये नवीन आउटलेटचा ऑल व्हेरायटी मी आपल्याला दाखवणार आहे, म्हणजे पूर्ण कव्हर करणार.
नवीन. तर इकडे हे बघा, ब्लाऊज रेडीमेड असं पूर्ण पीस येतोय आपल्याला वर्कवाला. आणि इकडे अजून बाकी पण साड्या आहेत.
हे बघा ना, हे बघ, हे बघ साडी बघा.
कलर बघा, कॉन्ट्रास्टमध्ये मस्त वाटतं एकदम.
वा, कॉन्ट्रास्ट मध्ये काय वाटते साडी. आणि हे बघ, ही आहे, हो ना.
आणि डिफरंट डिफरंट कलर आहेत सगळे. हा,
पाहिजे असेल नथ पैठणी साड्या तर मार्केटमध्ये ही वस्तू कुठेच नाही मिळणार, फक्त आणि फक्त 900 रुपयाला. कलर
900 रुपयाला, 1800 रुपये
ओके.
डिझाईन याच्यामध्ये भरपूर आहे आणि आणखीन मॅजिक टाइम ऑफर असे भरपूर आहेत.
किंमत आहे, पण 900 रुपयाला आहे.
एक आहे ही वस्तू आपल्याला कुठेच ना 1000 रुपयाच्या खाली नाही मिळणार.
हा, वा, एकदम अशी स्मूथ आहे बघा,
मी फक्त 700 रुपयाला देणार, फक्त 700 रुपयाला देणार.
हा, 700 रुपये. मस्त आहे.
द्वारकादास शामकुमार खारघरची ब्रांच मध्ये हा ऑफर आहे, बाकी नाही
जबरदस्त आहे. बाकी कुठे नाही मिळणार, फक्त खारघरमध्ये.
मस्त आहे.
मिळतात, व्हेरायटी मिळतात, पण हा जो एक ऑफर आहे तो फक्त
700 रुपयाला ही साडी.
ऑफरसाठी ठेवला इथे.
आणि ते व्हिडिओ बघून खारघरची ब्रांच, खारघर म्हणजे पनवेलवरून लांब नाही, 15 मिनिटाचा फक्त रस्ता आहे.
15 मिनिटात पोचतो. हो,
ते जे ना ही वस्तू आपल्याला 2700 किंवा 2500 शिवाय मिळणार नाही.
ओके.
ही वस्तू मिळेल
साडीचा कलर बघा.
हां,
असं नाही सांगत मी, मिळेल, पण 2500 रुपयाच्या खाली नाही देऊ शकत कोणीच, कारण ट्रान्सपोर्टचा खर्च आहे, ते सेल्समॅनची रेंट वगैरे हे सगळे ऍड केलं ना तर कमीत कमी मार्केटला आहे ना 70 ते 80% मार्जिन असते.
अच्छा.
पण आपले आहे ना मार्केटपेक्षा तुम्हाला सांगतो की 35 ते 40% रिझनेबल रेटमध्ये आहे, कारण आमचे सगळे मॅन्युफॅक्चरिंग काम आहेत.
ओके. ओके.
आणि कुठलीही वस्तू जर तुम्हाला आवडली आणि क्वांटिटी पीस पाहिजे असेल ना तरी सुद्धा मागून मिळेल, कारण हा सगळं ट्रस्टेबल हब आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. ओके. बरोबर.
ही कोणती साडी आहे?
आणि तुम्ही म्हणजे असं नाही, मेन आमच्या उद्देश काय आहे, कस्टमर कुठलाही जर आला ना तर सगळे सॅटिस्फाईड होऊन जातात आणि एक छताखाली सगळे मिळतात आपल्याला.
सॅटिस्फॅक्शन होतं.
सगळ्यांना.
आणि बस्त्यासाठी पण चांगली सोय आहे, म्हणजे अगदी 400-500 वाल्या पण साड्या आहेत.
हे टाईपचे अगर म्हणजे कॉटनच्या साड्या वगैरे असतात ना, ते आपल्याला कुठेच बघायला मिळत नाही. पण हे टाईपचे ह्याच्यामध्ये 2000 पासून रेंज होते.
ह्याची काय प्राइस आहे?
हे प्युअर कॉटन आहे, हे नाही मिळत कुठेच.
प्युअर कॉटन आहे,
हम्म.
आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंगचा माल आहे.
प्युअर कॉटन आहे, एकदम प्युअर कॉटन आहे.
हो ना, मस्त वाटतात साड्या.
भारी वाटतात ही पण साडी.
हा.
कलर बघ ना किती मस्त आहे.
हा, हो ना.
800 रुपये.
हा कुठला कपडा आहे?
हा सॉफ्ट सिल्कमध्ये डिजिटल प्रिंट आहे आपलं.
सॉफ्ट सिल्कमध्ये डिजिटल प्रिंट आहे आणि एकदम अशी युनिक वाटते साडी.
इथे आपल्याला अलिबागचे कस्टमर त्यांचे माझ्याकडे ऑर्डर असतात, 160 पीस, 170 पीस, 200 पीस असे ऑर्डर आहेत असं ऑर्डर असतात.
हा, अशा ऑर्डर असतात. ओके. हा,
वाव,
हे नथ पैठणी फक्त 2400ला 2 आहे, 2400ला 2.
नथ पैठणी 2400ला 2.
प्रीमियम पॅकेजिंग मध्ये पीस मिळेल आपल्याला.
मस्त वाटतं.
भारी ना?
भारी भारी वाटतात एकदम.
अशी खूप काही व्हेरायटी आहे.
हा,
आता व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवलं तर सगळी व्हेरायटी दाखवलं नाही जमणार,
हा कलर
बरोबर.
म्हणून मी शॉर्टली दाखवतोय.
बघा,
वेगळा कलर वाटतो ना एकदम,
मस्त वाटतो ना, एक नंबर.
डार्क मोर पीस आहे ना एकदम.
हा.
हो, बॉर्डर लाईन बघा, एकदम युनिक कलर
ग्रीन आहे इकडे बॉर्डर बघा, मस्त कलर वाटतं एकदम.
आता सेल्फचा ट्रेंड आहे सर.
हा, हे बघा.
वाव.
सेल्फ मध्ये.
वा.
हे जो ड्रेस मटेरियलचा सेक्शन आहे ना, इथे गोडाऊन आहे, इथे एक कलरचे असं बंडल टू बंडल आहे, असं दररोज पार्सल.
हा हा. अच्छा, पूर्ण हे एक सिंगल कलरचे आहे, जे मॅचिंग मंडळाच्या याला लागतात ना, मंडळासाठी वगैरे बघा.
हा, मॅचिंग म्हणजे हे बघा असे 220, 230, 200 पासून रेंज सुरुवात आहे.
हा.
म्हणजे एक कलरची साड्याचे असे
अच्छा.
कलर साडी. हा हा
हे टाईपचे सेक्शन आहे ना,
हळदीसाठी वगैरे.
हा हा कलर दाखवा.
तो पण दाखवतो.
हा बघा.
वा, हळदीसाठी पण.
हा बघा, एक कलर मिळेल याच्यामध्ये. आणि कपडा आहे ना, हा पूनमचा कपडा आहे.
बरोबर. अच्छा.
हो, मस्त वाटतं.
हे कपडा ना आपल्याला मार्केटला 300 रुपये घेतात रोज,
ओके.
हे कितीला आहे?
पण आपल्याकडे आहे ना 230 रुपये.
230 रुपये.
230 रुपये. हा.
आणि मध्ये पण आपले स्टोर आहे, तिथे बघा तुम्ही भरपूर क्वांटिटी आहे, तसे पॅकिंग टू पॅकिंग पीस मिळेल.
हे बघा.
आणि हे टाईपचे साड्या आहे ना 300 रुपये, 200 रुपयाला मिळणार आहे.
ओके.
इकडे आणि या साईडला पण भरपूर सारे बॉक्स पॅकिंग वाले ब्रँडचे पण साड्या आहेत. विशाल अशा साड्या तुम्हाला खूप साऱ्या इकडे बघायला मिळणार आहे.
ब्लाऊज वर्क मध्ये हा पूर्ण फॅन्सीचा सेक्शन,
अच्छा, वा,
फॅन्सी
हा, मस्त युनिक.
हे बघा, पूर्ण वर्क आहे याच्यावरती. तुम्हाला ह्यांचा अजून एक सेक्शन दाखवतो ना, इकडे ह्या साईडला तुम्हाला प्रीमियम साड्या ज्या तुम्हाला नवरीसाठी खास करून घ्यायच्या आहेत, सायडरसाठी वगैरे घ्यायच्या आहेत, तर प्रीमियम साड्या तुम्हाला ह्या सेक्शनला इकडे घेता येतील. घागरे पण आहेत आणि इकडे प्रायव्हेट VIP room केलेत त्याने, जे आपण तिथे बसून आपल्या साड्या पास करू शकतो, घेऊ शकतो, खरेदी करू शकतो. तर इकडे हा पूर्ण एक सेक्शन घागरा वगैरे, हे बघा पूर्ण घागरा सेक्शन आहे.
हे मस्त रूम केलं त्यांनी सेपरेट.
हे मस्त केलं ना बसायला.
हा,
आणि इकडे प्रायव्हेट रूम आहे तिकडे, तुम्हाला इथे ना नवरीला वगैरे नेसून वगैरे साडी बघता येईल. हे बघा, हे बघा.
आतमध्ये आहे ना.
कॉन्ट्रास्ट मध्ये आलेले आहेत, सेल्फ मध्ये आलेले आहेत, डिझाईन वेगळी वेगळी आहे, सगळे पॅटर्नचे कॉन्सेप्ट आहे.
नवीन नवीन काय ना काय माल येतच असतो काय ना.
आपले स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर जो नवीन आता मार्केट ट्रेंडिंगच्या साड्या त्याला बोलतात ना, ते
हा, बरं.
हा,
सर्व आपल्या आधी इथे येतात. हे बघा, हे नथ पॅटर्न ओरिजिनल मध्ये 2650 रेट आहे, 10% डिस्काउंट होईल त्याच्यामध्ये पण.
ओरिजिनल नथ पैठणी.
अच्छा,
आता हे बघा,
तुम्हाला यातली साडी कुठली आता आवडली ना, खूप साऱ्या साड्या दाखवल्यात आपण, आणि तुम्ही जेव्हा बघायला याल तेव्हा तुम्हाला ॲट ए टाइम एवढ्या साड्या कदाचित बघायला पण मिळणार नाही.
आता हे
फोटो काढा आणि या दाखवा आणि घ्या किंवा विचारा त्याबद्दल.
प्युअर सिल्क साड्या आहे, ते की मार्केटला 20-22 हजार रेंज असतात, पण आम्ही आता ओपनिंगसाठी ऑफर ठेवलेला आहे, फक्त 5000 पर्यंत मिळेल.
हां, बरोबर. ओके.
आणि नवीन सालू जर पाहिजे असेल तर हा कॉन्सेप्ट बघा,
हां, नवीन शालू, नवीन कॉन्सेप्ट.
सगळे नवीन.
हे बघा ना, शालू नवरीसाठी.
कोणी किती होलसेल बोलले ना तर होलसेल बोलून होलसेल होत नाही.
बरोबर
म्हणजे आमच्याकडे दाखवून असं नाही की माझे बोलण्यावरून कस्टमर बोलून इथे काय नाही, कस्टमर आल्यानंतर माझ्या उद्देश हाय जॅक सॅटिस्फाईड होऊन जायला पाहिजे.
बरोबर. हो,
कारण माझ्याकडे जे पण आहे ते ना सगळ्याला म्हणजे एक छताखाली सगळे मिळणार आहेत.
बरं.
इकडे बघा तुम्ही साडी बघा, ही हा पूर्ण नवरीसाठी.
म्हणजे आयरी आयटम पासून दुल्हनचा ऑल व्हेरायटी एक छताखाली मिळणार आहे.
बरोबर. हिची काय प्राइसिंग आहे? बरेच जण विचारतील.
प्राइस लोगो आहेत 18,490.
हां, 18,490. पण
याच्यामध्ये 20,000 आतमध्ये 11, 12, 13, 8 ह्याचे चालूमध्ये रेंज आहे ना,
ह्याच्यावर पण 10% ऑफ होईल, 10% ऑफ होईल याच्यावरती.
10% डिस्काउंट होईल याच्यामध्ये.
कंपल्सरी सगळ्यामध्ये 10% आहेच.
आणि हे टाईपचे बनारस सिल्क मध्ये बघतोय ना, हे टाईपचे साड्या
हे बघा,
हे बघा इकडे भरपूर पॅटर्न आहे तिकडे.
सॅम्पल लावलेले, असे भरपूर पॅटर्न आपल्याला मिळणार आहे.
या तुम्ही इकडे, ॲड्रेस येतो तुम्हाला. मस्त मस्त बघा आणि घ्या. इकडे बघा, इकडे आवडले हिला काहीतरी कुठेतरी साडी
टिश्यू मध्ये पैठणी आहे दादा.
मार्केटला 25,000 रेंज सांगतात.
टिश्यू मध्ये.
हा नवीन प्रकार आहे.
ओके, बघा.
मस्त मस्त साड्या.
आणि घागरे पण भरपूर आहेत हा, सायडर, ब्रायडल
हा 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 हा, घागरे बघा वरती.
घागरे भरपूर आहे. सायडर मध्ये पण आहे ना रेंज 1500 पासून आहे.
हा
आणि ब्रायडल मध्ये आपण घेणार तसं मार्केट व्हॅल्यू 40-50 हजारचे घागरे आहेत ना, आपल्याकडे 20, 25, 22, 18 रेंज मध्ये मिळून जाईल.
हा,
कलर पण मस्त आहे त्याचा. हम्म. हा, पूर्ण भरलेलं आहे, डोळ्यांना असं हे होतं ना.
वा. हा, एक नंबर आहे.
चकमक चकमक मस्त वाटतंय ते.
न्यू कॉन्सेप्ट भरपूर असं कलेक्शन आहे. आता तर नवीन आउटलेट झाले आणि भरपूर मेन म्हणजे कसं आहे, व्हिडिओमध्ये पूर्ण व्हेरायटी दाखवताना नसेल आली, कारण आताच नवीन आउटलेट आमचा ओपन झाला ते साईडला आणि भरपूर व्हेरायटी आलेली आहे.
भरपूर कलेक्शन आहेत घागऱ्याचे. हा, बरं.
ते पार्सल दररोज ओपन चालूच आहे आणि आणखीन काम चालू आहे.
हा,
म्हणजे सगळं म्हणजे सेक्शन वाईज होणार आहे डिवाइड.
यांचे आपण आता हे व्हिडिओ बनवतो त्यावेळेस लोक येतात ह्यांच्याकडे आणि त्यानंतर मग आम्हाला फीडबॅक पण देतात, दादा आम्ही गेलो, खूप भारी साडी मिळाल्या. आणि आम्हाला खूप सारे सबस्क्राईब मंडळी आम्हाला कमेंट पण करतात. आपला मसाल्याचा नंबर आहे त्यावरती पण आम्हाला फीडबॅक देतात, दादा आम्ही गेलेलो, आम्ही एवढी शॉपिंग केली, एकदा तर मागे तर मी सांगतो ना, त्यांच्या गोव्या नाक्याच्या तिकडे आपले गोव्यावरून सबस्क्रायबर आलेले खास करून लांबून, तर त्यांना पण खूप साड्या आवडल्या. तर असा फीडबॅक आपल्याला येत असतो. म्हणजे आम्ही पण ह्या गोष्टी तुम्हाला दाखवतो ना, तर आम्ही पण गोष्टी बघतो की हे तर ह्यांचं ब्रँड आहे, त्यानिमित्ताने ते तशा सर्व्हिस पण देतात.
सर्विस देतात. हो.
खूप छान वाटलं शोरूम बघितलं. पहिल्यांदा मी इकडे आलो, खारघरचे शोरूम द्वारकादास शामकुमार यांचं. इकडे पूर्ण सगळ्या कुर्ती वगैरे रेडीमेड तुम्हाला ड्रेस मटेरियल वगैरे खरेदी करता येईल, पण प्राईसमध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळेल इकडे आणि चांगला क्वालिटीचा माल मिळेल. हे बघा,
ऑल व्हरायटी मिळणार आहे. म्हणजे आणखीन पार्सल भरपूर पेंडिंग आहेत.
पार्सल खूप पेंडिंग आहेत आणि बघायला गेलं तर तुम्हाला 2-3 तास पुरणार नाही.
म्हणजे लवकर ते लवकर आपले खारघरची ब्रांचमध्ये व्हिजिट करा, आता हा आपल्याला ऑफर मिळणार आहे.
व्हिजिट करा.
आता मेन म्हणजे वेडिंग सीझन चालू आहे.
एक साडी प्रीमियम वाली वर्षा इकडे वेअर करून बघते, तुम्हाला पण ही असं वेअर करून बघता येईल, नंतर खरेदी करू शकतात. तर मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये, आजचा व्हिडिओ एकदम इन्फॉर्मेटिव्ह झालेला आहे. त्यांचे सेक्शन आम्ही कव्हर केलेत. खारघरचा हा नवीन ओपन झालेला शोरूम तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवला, इथल्या साड्या दाखवल्यात, प्रीमियम साड्या अगदी मिड रेंजवाल्या पण आहेत. बस्ता बांधण्यासाठी एकदम बेस्ट लोकेशन आहे. नवी मुंबईतले जे कोणी असतील तर तुम्ही या ठिकाणी जरूर भेट द्या. पोचायचं लोकेशन पण एकदम इझी आहे, खारघर स्टेशनपासून जवळ आहे, तुम्ही इकडे येऊ शकतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमचा हा जर व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण नसेल पण तुमचे कोण नातेवाईक, तुमच्या नातेवाईकांचा कोणाकडे लग्न असेल त्यांना हा फायदेशीर ठरू शकतो. खास करून ऑफर आहे, त्याचा फायदा तुम्ही जरूर घ्या. आणि आपले हे व्हिडिओज खास करून इन्फॉर्मेटिव्ह असे वेगवेगळ्या मार्केटचे वगैरे असतात, साड्यांच्या मार्केटचे असतात, त्यानिमित्त आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर खास करून द्वारकादास शामकुमार यांचे जे पण कुठले नवीन शोरूम असतात ते आम्ही एक्सप्लोर करतोच करतो.
बरोबर.
तर त्यानिमित्ताने तुम्हाला तिथली ऑफर पण कळते. आता हे पावसामध्ये त्यांची ऑफर असते जूनमध्ये वगैरे, सणासुदीला, रक्षाबंधन, दिवाळीच्या टायमाला, नवरात्रीच्या टायमाला आपण करत असतो त्यांचे व्हिडिओ.
हो. करत असतो. हां.
आणि त्याच्यात हे खारघरचं नवीन शोरूम सुरू झालं तर मी पहिल्यांदा या ठिकाणी आलो, त्याच्यामुळे आम्हाला आमची इच्छा होती इकडे यायचं पहिलं.
हो, हो.
त्यांनी आम्हाला ओपनिंगच्या टायमाला इन्व्हाइट पण केलं, त्यावेळेस आम्ही बिझी होतो त्यामुळे जमलं नाही.
बरोबर.
पण हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, पण स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.